पुण्यात हेल्मेटसाठी सक्ती करण्यात येत नसून न्यायालयाच्या आदेशांची अंमलबजावणी केली जात असल्याचं परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी स्पष्ट केलंय. हेल्मेट घालूनच दुचाकी चालवावी अशी सर्वोच्च न्यायालयाची सक्ती असून पुणेकरांनी त्यांचं ऐकलं नाही तर न्यायालयाच्या अवमान याचिकेला त्यांना सामोरं जावं लागेल.
राज्यात एक जानेवारीपासून हेल्मेटसक्ती सुरू झाली आहे आणि हेल्मेट सक्तीच्या संदर्भात परिवहन मंत्री दिवाकर रावते आमच्याबरोबर आहेत. सर, चांगला प्रतिसाद आहे पण कुठेतरी विरोधही होतोय. पुण्यात खास करून विरोध मोठ्या प्रमाणात आहे.
पहिला म्हणजे हेल्मेट सक्ती सक्ती हाच विषय शब्द चुकीचा आहे. एकोणीसशे म्हणजे हेल्मेट परिधान केलंच पाहिजे, शिरस्त्राण परिधान करूनच तुम्ही दोन दोन चाकी वाहन चालवा अशा प्रकारचा कायदा आम्ही दोन सहा जानेवारी दोन हजार सोळाला इकडे अध्याय आदेश काढला सरकारी, त्याच्यामध्ये हेल्मेट हे अनिवार्य केलेलं आहे. सीट बेल्ट बांधणं, दारू पिऊन गाडी न चालवणं वगैरे सगळे त्यावेळेला केलं होतं. आता त्याची अंमलबजावणी करणं ही फक्त अंमलबजावणी चालू आहे, त्यामुळे ही सक्ती नाही.
पुण्याला झुकतं माप दिते दिले जाते, पुणेकर ऐकतच नाही, त्या पद्धतीचे मोर्चा काढतात.
त्यांना ऐका त्यांना ऐकावं लागेल, अन्यथा त्यांच्यावर कदाचित मी सकाळी चर्चा केली पोलीस आयुक्तांशी, त्या सर्वांना बहुतेकांना पत्र गेलेली आहेत, ज्याला आपण मराठीत नोटीस गेली असं म्हणतो, ती गेलेली आहेत आणि कदाचित त्यांना अवमान याचिकेला सामोरं जावं लागेल.
पुणेकरांना काय आव्हान कराल किंवा त्या पद्धतीने पुन्हा एकदा भेटण्यासाठी पुणेकरांच्या हा मोर्चाला सामोरे जाण्यासाठी जाणार तुम्ही?
नाही, पुणे मी कशाला जाऊ, कळलं की नाही?
कारण तिकडे भाजपचा प्रभाव आहे म्हणून कारवाई होत नाहीये. भाजपचे मंत्री, पालकमंत्री, भाजपचे महापौर ह्या सगळ्या गोष्टीमुळे कारवाई होत नाही काय?
नाही नाही तिथे नाही नाही ते मला वाटते लोकप्रतिनिधित्व कोणाला गमवायचं असेल तर त्यांनी त्यांची बाजू घेऊन पुढे त्या नेतृत्व करावं, हरकत नाही. कारण शेवटी उच्च न्यायालय आणि काय गप्प बसेल असं ते दिसत नाही. न्यायालयाने या संदर्भामध्ये एक समिती नेमलेली आहे आणि त्याची अंमलबजावणीचा नेहमी सहा महिन्यांनी आढावा घेतला जातो कायमस्वरूपी. त्यामुळे सरकारला उद्या न्यायालयाच्या समितीपुढे जाताना परिवहन खात्याला हे सगळं सा पुढे मांडावं लागेल आणि मग आदेश आले तर काय करणार. त्यामुळे सुज्ञांना शा जास्त सांगणं न लागे म्हणून मी मगाशी म्हटलं की पुणेकरांच्या विरोधातनं एक सकारात्मकता निर्माण होईल आणि देश महाराष्ट्रामध्ये पुणेकर हरले तर आपल्याला आता जिंकता येणार नाही, आपल्याला वापरलंच पाहिजे असा चांगला संदेश पुणेकर देतील याची मला खात्री आहे.
पुणेकर चांगला संदेश देतील. पुणेकर हरले आणि हेल्मेट घालणं एक अपरिहार्यता आहे अशा पद्धतीचं परिवहन मंत्री सांगतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट विक्रांत Hemant Bijay, T V nine Marathi, Mumbai.